वरती आहे आणि आमच्या समोर आहेत ना नुसते खायचे गाडे आहेत, सगळे खायचे गाडे. काय पण मागा, काय पण वेगवेगळे आयटम आहेत. आता आम्ही बराच वेळ झाला आहे आणि मी आता आम्ही आता खायचे गाडे फिरणार आहे. बघूया काय काय आहे त्याच्यामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जे कोल्हापूरचे फेमस फूड ब्लॉगर आहेत रोहित खोत, त्यांना पण भेटणार, आता ते पण येणार आहेत. तर आजचा मुक्काम आमचा कोल्हापूरमध्येच आहे. तर उद्या आपण निघणार आहे. उद्या ज्योतिबाचं दर्शन घेणार आणि उद्या रिटर्न निघणार आहे. उद्या पन्हाळा आणि ज्योतिबा हे दोन करणार आहे. तर काही शाहू पॅलेस होईल का आपल्याला?
उद्या नाही पॉसिबल.
शाहू पॅलेस कुठे जवळ जर जर बघू आपण शाहू पॅलेस किंवा पा हे
हां, पन्हाळा ज्योतिबा.
पन्हाळा ज्योतिबा हे तीन जर झालं पॉसिबल तर आपण ते तिन्ही पॉसिबल करणार आहे. आणि कोल्हापूरचं वातावरण खूप खतरनाक आहे.
दादा जय शिवराय.
जर कोणी कोल्हापूर रंकाळ्याच्या जवळपास असेल तर शंभर टक्के मॅसेज करा.
श्री शाहू शिक्षण प्रसारक मंडळ.
आपण आपण भेटू, काय प्रॉब्लेम नाही. आणि इकडं वातावरण चांगलं आहे, थंड वातावरण. इकडं पाणी पाठीमागं पूर्ण पाणी, इकडं इकडं पाणी, इकडं बघ खायची दुकान आहेत सगळे.
Anyone from Kolhapur? काही जर कोणी कोल्हापूरमधून असाल तर प्लीज.
इकडं बघा, इकडं सगळे खायची दुकान आहे, ते सगळे खायची दुकान आहेत, सगळे खायची दुकान, भरपूर दुकान आहेत इकडं. आणि कोल्हापूरमध्ये सगळे लोक, मला असं वाटतं की संध्याकाळच्या टायमिंगला कोल्हापूरमध्ये घरी कोण बसतंच का नाही कोणाचं का, सगळीकडे रंकाळ्यावरच येते ते.
नाही का नाही कमी संजीवनी विद्यालय इन पन्हाळा कुठं आहे मग? पवन पवनला सांग आपण शाहू शिक्षण प्रसारक मंडळ.
लता ससावडी, संजीवनी विद्यालय इन पन्हाळा. आता मी उद्या पन्हाळ्याला येणार आहे. मग वाटतं जर मला इंस्टाग्रामवरती विकास किरकत या आय डीवरती मला मेसेज करा, आपण भेटू उद्याच्याला.
Please Sanjeevani Vidyalaya.
Please go Sanjeevani Vidya.
Yes yes yes.
हो, मला इंस्टाग्रामला विकास किरकत I Dila message करा, आपण शंभर टक्के भेटूया. तर
बाई तुम्ही लाय. येस येस, आम्ही नाही आहोत.
मला
आज मटण खायचं नाही. नाही, आज नाही खायचं, आम्ही देवाला जाऊन आलोय.
आज देवाला आलेलो मी, आता महालक्ष्मी दर्शन घेतलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी आदमापूरला जाऊन आलो, बाळूमामाला जाऊन आलेलो आहे. त्याच्यामुळं आता मटण वगैरे नाही आता, आता पूर्ण veg veg.
No oil, no in Panhala. So आमचा इन्स्टा I D Vikas Kirkat, Vikas dot Kirkat.
Vikas Kirkat.
तुम्ही आज कधी येणार?
तर भावांनो, इकडं सगळी गर्दी, फुल गर्दी, फुल पब्लिक, गाडी लावायला जागा नाही, इतकी गर्दी नुसती, याड्यागत गर्दी नुसती लोकांना. म्हणजे आहे इकडं वातावरण चांगलं बरं का, पण पाणी थोडंसं खराब आहे, वास मारतंय पाणी. लाईटींमुळं, खाय हे खायच्या दुकानामुळं आहेत चांगलं आहे, पण अं, काही विषय नाही. इकडं पाण्याचा वास मारते जरा. आपल्यासारख्या खेड्यापाड्यात लोकांना जास्त जमत नाही. आता सगळेजण आलते म्हणून मी पण मला लय लोक करतात रंकाळा रंकाळा रंकाळा, म्हणून मी पण रंकाळ्यावर आलो या. आता तुम्हाला रंकाळा तलावच बघायचा आहे. तर अं, मध्ये पूर्ण असा तलाव आहे, साईड नाही ना, दोन तिन्ही साईडनं असे पूर्ण लाईटिंग आहे आणि तिथं सगळे अं, असं गाड्या गाड्या लागतात खायचे, त्याच्यामुळं तिथं लोक भरपूर येतात ते. तर त्याच्यामुळं इथं जरा जास्त गर्दी असते या. पण गाडी लावायला आहे ना, गाडी लावायला जागा नसते या, एवढी तुफान गर्दी इकडं. म्हणजे सगळीकडेच बरं का, म म- मंदिरापाशी पण तसाच प्रॉब्लेम, गाडी लावायला जागा नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज भावानं तुम्हाला सांगतो की आज कोल्हापूरमध्ये एवढे म्हणजे मी मुक्काम करायचा होता तर मला मंदिराच्या जवळ रूमसुद्धा भेटली नाही. मी एक सात आठ दहा किलोमीटर जाऊन रूम बुक केली, तिकडं घेतली, कारण रूमचं पण लय प्रॉब्लेम आणि रूम पण एवढ्या महाग आहेत ना, पाच हजार आणि सहा हजार आणि सांगतात डायरेक्ट रूमला. अहो काय आपल्याला एका रात्रीसाठी पाच हजार सहा हजार द्यायला परवडतंय का भावांनो? मी जरा थोडंसं बाहेर गेलो आणि स्वस्त मला रूम भेटली, दीड हजारात भेटली. पण अं, काही विषय नाही, चांगली आहे आपल्याला एका रात्रीसाठी तर पाहिजे. अं, रंकाळा तलावावरती आहे. अं, स्त्री शाहू शिक्षण प्रसारक मंडळ, शिवाजी पेठ, कोल्हापूर. रंकाळ्यासमोर गेट आहे त्यांचा, तिथं आहे मी आता. राम राम विकास शेठ, जय शिवशंकर, राम राम. संतोष देशमुख प्रकरणावर तुमचं काय मत आहे? संतोष देश मी मी ह्या गोष्टीत आपल्याला पडायचं नाही. अं, तर आपल्याला फक्त आपले फॉलोअर्स आणि आपले मटण प्रेमी बास, आपल्याला बाकीच्या गोष्टीच्या किंवा कोणाचं काय किंवा को- राजकारण ह्या गोष्टी आपल्याला पडायचं नाही. सॉरी दादा, मी त्या विषयावर नाही बोलू शकत. बरोबर आहे का? अं, मी तुमचा मागचा मित्र गणेश मोरे यांना ओळखता. Miss you bye Milan king of Mumbai you. Lata Sonawane because of Sunday. हां, विराज शिंदे हाय. आओ विकास विकास शेठ विषय थेट. <laughs> Ajay Patil thank you boss. Miss you भाई मिलन भाई, किंग ऑफ मुंबई. पुण्याला कधी तर हा कुठले ठीक आहे हा.
<laughs> गेमिंग बाईने काय हाय नासके कमेंट केली आहे. <laughs> काय भावा तसं काय नाही.
चल चला पुढं.
भावांनो, एवढी गर्दी तर गर्दी एवढी भरपूर आहे की काय सांगायचंय. ट्रॅफिक नुसता हो का, गर्दी बघा हो का, ट्रॅफिक हो का, हो का, आहे का इस्टँड बिस्टँड ट्रॅव्हल नुसत्या नुसता कुत्ता गर्दी इकडे, कुत्ता गर्दी हो का. इकडे खायची सगळी सगळी खायची दुकान आहे ती. हो का तिकडे गाडी, हो का डुकाटी गेली जाऊ तिकडं. आता आवाज करत जाणार हो का, आवाज करत जाणार का
नाही आवाज करत आता, ट्रॅफिक तेवढा आहे.
नाही का? ट्रॅफिक गेले भावांनो. तर अं, बाबा झोपलाय गाडीत आता. आणि मला सुद्धा मी रात्री कसलं झोपलो नाही भावांनो. आत्ता सुद्धा मला झोप आले डोळ्यावरती, पण मी झोपणार आहे. कोकणात जायचं आहे, कोकणात नाही जायचं आता, इथून आपण गावाकडे घरी निघणार आहे. या उद्या अं, पूर्ण उद्या दिवस प- फिरायचं आहे पूर्ण. आणि सोमवारी आपण इंदापूरमध्ये असणार सकाळी दुकानात. येऊ. सर मी तुमचा फॅन आहे, thank you भाऊ. व्हिडिओ लय लय लेट येतात भाऊ, वेळ नसल्यामुळे व्हिडिओ लय लय लेट येतात, वेळ कमी असतोय, पण टाकतो भाऊ तुमच्यासाठी मी नक्की टाकतोय. एक नंबर व्हिडिओ शेट तुमचे, thank you. इंदापूरला कुठे आहे शॉप तुमचं? इंदापूरमध्ये मेन बाजारपेठ. V K shorts hi, love from Nanded दादा, दा thank you thank you. आज मी फिरायला आलो होतो कोल्हापूरमध्ये, म्हणलं बरंच दिवस झालं फिरायला गेलो नाही कुठं, बबड्याला घेऊन पण गेलो नव्हतो आणि बायकोला पण फिरवलं नव्हतं, म्हणून मी आज अं, फिरायला आलोय. रस्सा नाही का कल्ला? कोल्हापूरला देवाला आल्यामुळे आता रस्सा नाही खाऊ शकत. अं, इंदापूरचे तांबडा रस्सा का? या इंदापूरचा तांबडा रस्सा नाही का? नाही ना, इंदापूरला तांबडा रस्सा नाही भेटत. तर अं, <laughs> इकडं भरपूर अशी गर्दी आणि खायची दुकानं सगळी फुल चालते या. एखादा स्टॉल टाकावं म्हणतो मी पण संध्याकाळी नाईटला काळजाला टाकून द्यावा म्हणतो एक एक स्टॉल. आणि कधी कधी आपलं कोल्हापूर आलं मी सोय होईल. होय बरोबर आहे. एका शेट बिग बॉसमध्ये तुम्हाला पाहिलं. आ? <laughs> येऊ येऊ आझाद केलं तुला. बकासूर कुठे? बकासूर बकासूर this Bakasur she is Bakasur, he is Bakasur.
Vikas Guys, जे कोल्हापूरमधून आहेत त्यांनी लवकरात लवकर पिंग करा, आपण भेटूया. आम्ही गेट समोर बसलो आहे.
<laughs> आम्ही वाटच बघत बसलोय. <laughs> तसं नाही भावांनो, आता रूम घेतली आहे,
रंकाळावर आहे का? आम्ही रंकाळावरतीच आहे दादा. कळंबोलीचा.
रूम घेतली आता म्हणलं काय करायचं मग, निवांत बसायचं आपल्या इथे एक तास दोन तास निवांत बसायचं आणि नंतर जाऊन झोपायचं. शेवटी म्हणलं आता म, झोप तरी काय लगेच लागते का, आलोय तर कोल्हापूरला थोडंसं फिरलं पाहिजे की. चिकन बिर्याणी रेसिपी व्हिडिओ येऊ टाकू टाकू नक्की. बाई एकदा बोला की बाई विराज शिंदे येऊ. तर अं, तुमचं काय म्हणणं आहे? काय काय विषय, काय चाललंय तुमचं बाकी भावांनो, सांगा मला. हॉटेल प्रकाशला जावा कोल्हापूरमध्ये. आता मी ना नॉनव्हेज खात नाही आता देवाला आल्यामुळं. मी कुठेही गेलो ना, देवाला जर कुठे गेलो तर मी तिथं नॉनव्हेज खात नाही भावांनो. मी फक्त आणि फक्त व्हेज खातो. त्याच्यामुळं आता देवाला आल्यामुळं मी नॉनव्हेज नाही खाऊ शकत. जरी कुठल्या हॉटेलला गेलो तर व्हेजच खाणार. मला कोल्हापूरमधले बरेच हॉटेल असेल, मला जायचं होतं व्हेज नॉनव्हेजला, पण नाही जाणार आता. तांबडा पांढरा रस्सा मला ट्राय करायचा होता, पण नाही करणार आता, कारण का मला देवाला आल्यामुळं नाहीच होणार ते गोष्ट. सोलापूरला या दादा नक्की. ओनली बारामतीकर येऊ, आम्हाला पार्सल पाठवून द्या. <laughs> हा बोला सर.
क्लोज करू आपण डी एम चेक करायला.
बर बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तर भावांनो आता मी सध्या स्टॉप करतोय आणि भेटूया पुढच्या व्हिडिओला आणि पुढच्या हा पुढच्या ह्याला काय लाईव्हला. तोपर्यंत नमस्कार नमस्कार नमस्कार. बाई वांग वांग करत आलोय, बाई वांग वांग करत याला मुंबईला पण येऊया. हा thank you boss, thank you. आता मी थोडा वेळ जरा ॲसिडिटी भरपूर झाली आहे. ॲसिडिटी म्हणजे काय झालं आहे, प्रवासामुळे ना झोप व्यवस्थित नाही झाली, त्याच्यामुळं मला त्रास थोडा जास्त होतोय. अहो इकडं रंकाळ्याचा कसा कसा सीन आहे इकडं रंकाळ्याचा, खतरनाक सीन आहे. बीडला या बाई, लव फ्रॉम पुणे. फुकटचं खा रे फुकट का यूट्यूबच्या नावावर का.
आलाय
<laughs> आ, गोविंद जाधव गोविंद जाधव या हाय. नागपूरला कधी येणार आहे? Love from Pune, big fan. Stock ex explorer way to फिरायला. लव फ्रॉम चंद्रपूर. वा ओनली बारामतीकर बाई, big fan, happy happy birthday. Anita Bodke, happy birthday. ह्या बर्थडे आणखी लांब आहे माझा, एक तारखेला बर्थडे. नागपूरला कधी येणार आहे? नागपूरला येऊ नक्की. नळी खायला या, यात्रा आहे आमची. कुठं कुठं अमृता जाधव कुठं आहे? बिग फॅन लातूरला हॅपी बर्थडे. अनिता बोडके, हो thank you Anita Bodke ताई की बर्थडे आहे आपला एक तारखेला आहे, तर करा विश सगळ्यांनी, काय विषय नाही. हॅलो पुढे विकास बालाजी भिकाजी वन काय हो काय
कोण कोणता
भिकाजी
one one class.
One class काय काय माझं नाव घ्या. श्रेयश स्टुडिओ काय कुठले लोकेशन आहे? रंकाळा कोल्हापूरमधलं.
पाणी लय, पाणी एवढं वास मारतंय ना, एवढं घाण पाणी आहे.
हा, उचमळते असं.
आई शपथ लय वास पाणी मारतंय. मला म्हणजे एवढं बरं मी तर विचारू दिवसाने आलो, दिवसा आलो लय पाणी खराब आहे बरं का. पाहुणा आला तर तुम्ही संध्याकाळी रंकायला पाणी दिसत तर नाही, फक्त वास तरी तू लाईटिंग दिसते, वास तरी थोडा वास. पाणी दिसल्यावर तर मग काय थांबत वाटत नाही. दिवसा काय आहे इथं, दिवसाना झाड आहे ना झुडूप नुसता ऊन ऊन राखा राख करत असेल. पाणी आहे इकडं आणि पाणी एवढं गंद पाणी काय सांगायचं.
मासे मेला तो त्यात. अच्छा अच्छा.
मासं पण राव लय म्हणजे खूप कचरा वगैरे टाकलेला असतो त्याच्यामध्ये लोकांनी, त्याच्यामुळं अस्वच्छता होत आहे. थोडं स्वच्छता की घेतली पाहिजे.
घोडा आला, घोडा घोडा आला, घोडा.
घोडा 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 आलाय, घोडा घोडा याव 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 हो घोडा तो तिकडे घोडा इष्ट जाड गेला, इष्ट जाड गेला घोडा. तो तो घोडा तो घोडा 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 चला घोडा चला घोडा चला.
किती आले
आझाद केलं तुला प्रेम बरोबर लग तुझं.
कुठं मग व्हिडिओ?
आता आलं कुश कुछ आहे बरं
छान, thank you. Katraj Pune.
प्रेम वरवर लग तुझं.
कोल्हापूरमधून आपलं कोण फॅन फॉलोईंग नाही आहे का?
कोल्हापूरमध्ये कोणच नाही राव इथं. बाबड्या कुठं आहे? बाबड्या झोपला आहे. Stock explorer. हा हा दादा जांभळ्या झोपच लागली काहीच. भावना झोप लागली बाबा इकडे आता. झोप म्हणजे काय झाले काल तेवीस टक्के चार्जिंग महिन्यावरती माझं नाव टाकलाय.
चार्जिंग नका डाऊन करू, मला लागायचं.
कात्रज पुणे येथे कधीतरी.
राहिली तर नाही तर मला आपलं सोडा.
कोल्हापूरचा ऋत्विक पाटील कोल्हापूरचा. हेमंत कळसुबाईला आहे. कळसुबाईला आपण एक ट्रेक केलेला आहे त्यांना तरी आणखी येऊ एखाद दिवशी, काय अडचण नाही. कोल्हापूरचा आहे दादा मी, ऋत्विक पाटील. मी आता रंकाळ्यावरती आहे दादा, ऋत्विक पाटील. जर तुम्हाला पॉसिबल असेल तर या तुम्ही, भेटू आपण. अकलूजला कधी येणार? नक्की अकलूज आहे, अकलूज सारखंच असतं आपण, काही विषय नाही. विषय हार्ड आहे, एकदम खतरनाक विषय आहे. हो, प्रेम वर वर लग तुझं आता मन भरलं ग तुझं.
माझं नाव घ्या, एडिटर बॉय.
एडिटर बॉय धन्यवाद. माझ्यावरती माझं नाव टाकलं अभिजित जांभळे, thank you. मीही कोल्हापूरचा आहे, ओंकार वा वाडणे. तर मी आहे श्री शाहू शिक्षण प्रसारक मंडळ, शिवाजी पेठ, कोल्हापूर, रंकाळ्याच्या तिथं.
ओंकार.
वाण वाडणे. मी कळसुबाईला राहतो, इकडे एक दिवस. हेमंत खडे, नक्की नक्की धन्यवाद. माझ्यावरती माझं नाव टाकला Abhijit Jambhale, thank you thank you thank you thank you. नांदेडला का येणार आहे भाऊ? प्रॉपर कुठला आहे? मी इंदापूरचा आहे. गुड नाईट दादा, गुड नाईट. फनी बकासूर येऊ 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 येऊ. हाय सर, मी फॅन आहे तुमचा परभणीकर. Thank you Parbhanikar, thank you. Rohangiri. Ritwik Patil दादा, बकासूर दादाला अं, दाखवा की. हो का बकासूर?
ताई नमस्ते. ऋतिक पाटील नमस्ते.
हा बकासूर दादा आहे.
नमस्कार सर, नमस्ते नमस्ते.
हा आहे बकासूर.
युट्यूबला व्हिडिओ नंबर एक. Thank you editor boy, thank you, thank you. Ram Ram भाऊ, राम राम. इंदापूरचा व्ही पी कॉलेजला येणार येणार हो, नक्की नक्की सार्थक दादा. सर नाश.